Geo Marathi, ते धडक ते धडक.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
विटा वेजेगाव रस्त्यावरील गावठाण भेंडवडे फाट्याजवळ दुचाकीचा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात तासगाव तालुक्यातील पानमळेवाडी येथील एका वृद्धाचा मृत्यू झालाय. आनंदराव बळवंत चव्हाण असे मृत झालेल्या वृद्धाचे नाव आहे. मित्राच्या घरी जेवणासाठी गेलेल्या चव्हाण यांचा अपघाती मृत्यू झालाय. कुत्र्याला वाचवण्याच्या नादात हा अपघात झाल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे. वलखड गावच्या हद्दीत कुत्र्याला वाचवण्याच्या नादात मोटारसायकल खड्ड्यात जाऊन झालेल्या अपघातात तासगाव तालुक्यातील पानमळेवाडी येथील आनंदराव बळवंत चव्हाण, वय 62 वर्षे, राहणार पानमळेवाडी या वृद्धाचा मृत्यू झाला आहे. हा अपघात बुधवारी रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास घडला असून याबाबत विटा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानुसार पोलिसांनी दिलेली माहिती अशी की तासगाव तालुक्यातील पानमळेवाडी येथील बाळासाहेब भोसले आणि आनंदराव चव्हाण हे दोघे जण आपल्या MH 10 AS 5197 या दुचाकीवरून खानापूर तालुक्यातील वलखड येथील तानाजी बाबर यांच्या घरी जेवणासाठी गेले होते. यानंतर जेवण करून परत येत असताना वलखड हद्दीतील गावठाण भेंडवडे फाट्यावरील पिकअप शेडजवळ कुत्र्याला वाचवण्याच्या नादात दुचाकी चालक आनंदराव चव्हाण यांचा गाडीवरील ताबा सुटून भीषण अपघात झाला. या अपघातात आनंदराव चव्हाण यांच्या डोक्याला जोरात मार लागल्याने त्यांचा मृत्यू झाला, तर पाठीमागे बसलेल्या बाळासाहेब भोसले हे देखील या अपघातात किरकोळ जखमी झाले आहेत.
मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता सिरवी बंधू शेजारी, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.